नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या इयत्ता तिसरी या वर्गासाठी वर्ग मंत्रिमंडळ स्थापन करणार आहोत. त्यासाठी आज आपण मतदान घेणार आहोत. त्यासाठी आपण हा मतदान कक्ष उभा केलेला आहे की जिथून तुमचं मतदान गुप्त ठेवलं जाणार आहे आणि तुम्ही व्यवस्थित ओळीमध्ये येऊन आपली ओळख मतदान अधिकारी क्रमांक एक यांना पटवून देणे, त्यानंतर शाई लावून इथे मतदान टाकायचं आहे. तयार आहात?
हो.
ठीक आहे, चला सुरू.
Tanmay Sunil Waghmare. Roll number four Tanmay Sunil Waghmare.
Okay, चला पुढे. नाव सांग.
Vivek Dasharath Bhagat. Roll number अठरा विवेक दशरथ भगत.
जा पुढे. जा. ओके, चला नेक्स्ट.
रोल नंबर नऊ दीपक प्रमोद हिंदोळा.
गार्गी फक्त अशी रेष ओढायची पटकन एक. नेक्स्ट. संतोष इंगोले.
रोल नंबर सतरा संतोष रा- रामराव इंगोळे.
कोणाला आक्षेप आहे का? बरोबर विद्यार्थी मतदान करतायत ना? हां, कोणाला आक्षेप नाही ना? काय कुणी खोटा विद्यार्थी आहे का याच्यामध्ये? त्याच नावाचा विद्यार्थी मतदान करतोय ना? हम्म.
रोल नंबर दहा समर्थ विठ्ठल जठर.
घाई करू नका, मतदान अधिकारी इकडं.
Rehan. Roll number roll number तीन रेहान विकी शिंदे.
जानू थांब जरा, त्याने मतदान टाकल्याशिवाय पुढचं पाठवायचं नाही. हा,
रोल नंबर सहा आरुष गजानन वाघमारे. रोल नंबर सात सुशांत बाळू पवार.
एकाने मतदान टाकल्याशिवाय दुसरा तिथं जाणार नाही.
रोल नंबर तेरा पुष्कर दिनेश शंके. रोल नंबर वीस स्वरा संदेश शिंदे. रोल नंबर चोवीस तन्वी महेंद्र प्रजापती. हार्दिका रतनलाल कुंभार. रोल नंबर सव्वीस हार्दिका रतनलाल कुंभार.
गडबड होतीये.
रोल नंबर चौदा समर्थ राम भगत.
ढकलाढकली करू नका.
रोल नंबर एकवीस सांजवी जगदीश ओवाळ. रोल नंबर दोन विहान दिनकर मोरे. रोल नंबर एक युवेन गौतम ओवाळ. रोल नंबर पंधरा मेहबूब. रोल नंबर पंधरा मेहबूब गुलशेर खान. रोल नंबर पंचवीस भाविका कैलास प्रजापत.